Hello everyone, welcome back to my YouTube channel Life with Minushree. लहानपणी आई बनवायची ते गरमागरम मोदक, पण आज मी त्यात एक छोटासा ट्विस्ट आणलाय, तो म्हणजे बीटरूट मोदक. नॅ नॅचरल गुलाबी रंग आणि गोड चव, अगदी डोळ्यांना आणि जिभेला दोन्हीला आनंद देणारी रेसिपी आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया रेसिपीला.
एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी गूळ घेतला आहे, विलायची ठेचून घेतली आहे थोडीशी, एक वाटी पाणी घेतलं आहे आणि दोन वाट्या मी खोबऱ्याचं किस घेतलेला आहे, बीटरूटचा ज्यूस अर्धी वाटी घेतला आहे आणि साजूक तूप घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घेतले आहे आणि खसखस घेतली आहे एक टीस्पून.
आपण एक कढई ठेवून घेऊया. त्यानंतर आपण हे एक वाटी गूळ घेतला आहे, तो एक वाटी गूळ टाकून देऊ आणि हा आपल्याला मेल्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यात ओलं खोबरं टाकायचं आहे. ओलं खोबऱ्याचा किस तुम्ही बघू शकता गूळ कसा मेल्ट होतोय. गूळ छान मेल्ट झाला की आपल्याला त्यात खोबऱ्याचं किस टाकायचं आहे. त्यानंतर मी यात खोबऱ्याचं किस टाकतीये. तुम्ही बघू शकता किती मस्त सुंदर सुंदर प्रकारे ते मेल्ट होत आहे एकमेकामध्ये. यातला आपण पाणी आहे जे खोबऱ्याने सोडलंय ते आपण ड्राय करून घेऊया. नंतर मी एक टीस्पून याच्यात खसखस घालतीये आणि विलायची जी मी थोडी ठेचून घेतली होती. तुम्ही बघू शकता आपलं सारण तयार झालं आहे. याला चांगलं ड्राय होऊ द्या.
डिटेल रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, प्लीज तुम्ही तिथे जाऊन चेक करा आणि ही रेसिपी बनवून बघा. तुम्ही बघू शकता हे सारण किती छान ड्राय झालं आहे. त्यानंतर आपल्याला आता हे थंड करायचं आहे.
आता मी हे एक वाटी पाणी घेत आहे. त्यानंतर आपण याला गरम करायचं आहे. तांदळाचं पीठ आहे ते आपण टाकून घेऊया. आता
तांदळाचं पीठ आपण चांगलं एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर मी यात दोन चमचे तूप घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे, जेणेकरून आपल्या मोदकाच्या आवरणाला सुद्धा एक छान अशी चव येईल.
आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे गरम आहे तर थोडंसं
पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर आपण त्यात बीटरूटचा ज्यूस घालणार आहोत. दोन ते तीन चमचे बीटरूटचा ज्यूस घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत हे मळून घ्यायचं आहे मऊसूद.
तुम्ही बघू शकता आपला डो किती मस्त पिंक पिंक झाला आहे. आता आपण याचे गोल गोळे करून घेऊयात. छान असा मोठा गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हातानेच प्रेस करायचा थोडासा. त्यानंतर आपण याला शेप देऊया. तुम्ही बघू शकता. आता यात आपण सारण भरूया. हे सारण यात छानपैकी भरून आपण ह्याच्या आता पाकळ्या करून घेऊयात.
बघा किती छान हा आकार झालेला आहे आणि सारण पण बरोबर भरला गेला आहे. आता आपले मोदक वाफवण्यासाठी तयार आहेत. आता आपण याला वाफवून घेऊ. दहा ते बारा मिनिटं वाफवण्यासाठी भरपूर आहेत. आता आपण थोडं तेल नाहीतर तूप लावून घेऊया, कारण जर मोदक ठेवले तर आपले मोदक त्याला चिटकणार नाहीत, सहजासहज निघून येतील.
आता आपण सुटसुटीत मोदक ठेवून देऊयात. त्यानंतर मोदक वाफवायला ठेवायचे आहेत आपल्याला. पाणी चांगलं उकळलं आहे. आता आपण मोदक ठेवून देऊयात. मोदक काळजीपूर्वक ठेवा, कारण गरम पाणी असल्यामुळे पाण्याची वाफ लागू शकते. दहा ते बारा मिनिटांनंतर आपण मोदक बघूया. बघा ते किती छान वाफवले गेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात आणि प्लेटिंग करूया. आपले बीटरूट मोदक तयार आहेत. प्लीज तुम्ही आता हे ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हे मोदक कसे वाटले. आणि तुम्हाला अजून मोदकाचे प्रकार हवे असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.